ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. भूमातेच्या चरणतला तुझ धूता मी नित्य पाहिला होता. मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. तै जननी हृद विरह शंकितही झाले, परितुवा वचन तिज दिधले. मार्गस्थ स्वये मीच पृष्ठी वाहीन, त्वरितया परत आणीन. विश्वसलोया तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्त उद्धरणी मी. येईन त्वरे कथुनी सोडिले तिजला, सागरा प्राण तळमळला. ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला.
नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या गावी 28 मे 1883 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म झाला. विनायकाला लहानपणी सगळेजण तात्या म्हणत असत. लहानपणी विनायक अतिशय हूड होता. आईवर त्याची फार भक्ती होती, पण आईचे छत्र त्याला फार काळ लाभले नाही. वडील दामोदर पंतांनी त्याला आईची उणीव कधीही भासू दिली नाही. विनायक हूड होता, गमती जमती फार करायचा. एकदा तर त्याने आपल्या वडिलांचीच नक्कल केली. अंगावर त्यांचा कोट चढवला, टोपी डोक्यावर ठेवली आणि छडी हातात घेऊन अण्णांच्या आवाजात त्याने मुलांना दटावलं. विनायक वडिलांना अण्णा म्हणत असे. शिंचानो, घरात काय गोंधळ मांडलाय? एवढ्यात वडील माडीवरून खाली आले. कुठे आहे तो विनायक? शिंचानो माझी नक्कल करताय? विनायकला मोठ्या भावाने कपाटात लपवून ठेवले.
वडिलांचा राग ओसरल्यावर ते वर गेले. तोपर्यंत विनायकला कपाटातच बसून राहावं लागलं. अशाच नकला गमती जमती करण्यात त्यांचं बालपण गेलं. दामोदर पंतांना भारतीय संस्कृतीचा फार अभिमान होता. तसेच आपल्या मुलांनी बलवान व्हावं असं त्यांना वाटे. त्यांनी गावातल्या मुलांना शस्त्र चालवायला पण शिकवलं होतं. एकदा विजयादशमीच्या दिवशी शस्त्रांची पूजा केली व गावातल्या मुलांच्या स्पर्धा ठेवल्या. त्यात मैदानी खेळ व वेत्रचर्माच्या स्पर्धा होत्या. वेत्रचर्म म्हणजे छोटी ढाल व बारीक छडी यांनी ढाल तलवारीचे खेळ खेळायचे. वेत्रचर्माच्या खेळात तात्या व मोठा भाऊ बाबा यांच्यात स्पर्धा चालू होती. दोघंही वार करत होते, चुकवत होते. पण तात्याच्या म्हणजे विनायकच्या वेत्राचा वार बाबाच्या बोटावर बसला. रक्ताची चिळकांडी उडाली. तात्याने शस्त्र टाकून बाबाला मिठी मारली. त्याच्या बोटाला औषध लावलं. ते पाहून दामोदर पंत म्हणाले, तात्या, बाबा छान लढलात, पण तुम्हाला पुढे एकमेकांशी लढायचं नाहीये. एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून शत्रूशी लढायचंय. आणि खरोखरीच बाबाराव सावरकरांनी तात्याराव सावरकरांच्या बरोबरीने काम करून कारावास पत्करला. असाच एकदा विनायक पुस्तक वाचत बसला होता. दामोदर पंतांनी विचारलं, अरे विनायक, तू काय वाचतोयस? विनायकचं एक नाही की दोन नाही, तो वाचनात रंगून गेला होता. पुन्हा दामोदर पंतांनी हाक मारली, ए विनायक, अरे हाक मारतोय मी तुला. थांबा आलोच हं, म्हणून विनायक पुन्हा वाचनात गळून गेला. दामोदर पंतांना राहवलं नाही. गेले 3-4 दिवस हा तल्लीन होऊन वाचतोय तरी काय, ते पाहावं म्हणून ते पुढे झाले. पाहता तो विनायकच्या हातात चक्क पोथी होती. कुठली तर आरण्यकांची. त्यांच्या मनात भीतीचं काहूर उठलं. अरे विनायक, आरण्यक वाचतोस तू? हो. संस्कृत श्लोक किती अर्थपूर्ण रचना आहे ही. अरे पण आरण्यक घरात वाचायची नसतात. अरण्यात झालेली रचना अरण्यातच वाचायची असते. काय होतं घरात वाचलं तर? विनायक दामोदर पंतांना म्हणाला. घराचं अरण्य. दामोदर पंत मनोमनी भयभीत झाले होते. इकडे विनायक मात्र वाचनात रंगला होता. वाचन लेखनाची अतिशय आवड असलेला, कविता करणारा, पट्टीचा पोहणारा, आखाड्यात कुस्ती खेळणारा असा विनायक होता. प्राथमिक शिक्षणानंतर विनायक पुढच्या शिक्षणासाठी नाशिकला आला. तिथे त्याच्या कर्तृत्वाला वाव मिळाला. त्याने काही तरुणांना संघटित केलं. अनेक देशभक्तीपर पुस्तकांच्या वाचनामुळे त्याची बुद्धी तल्लख व जागृत झाली होती.
तो आपल्या मित्रामध्ये आपले विचार मांडी. तो मित्रामध्ये देशप्रेम निर्माण करीत होता. त्याला कवी गोविंद, म्हस्कर, वर्तक, वी. म. भट यांच्यासारखे धडाडीचे मित्र पण मिळाले. त्यातूनच महाराष्ट्राला हलवून सोडणाऱ्या मित्रमेळ्याची स्थापना झाली. हे मित्रमंडळ नुसतेच वाचन करीत नसे, तर बुद्धीबरोबर शरीरही बळकट झाले पाहिजे असा त्यांचा कटाक्ष असे. सर्वजण आखाड्यात रोज व्यायामही करत. लोकांना वेळोवेळी मदत करण्याचं त्यांचं कार्यही हे मित्रमंडळ करी. मुलांनो, असे होते हे Vinayak Damodar Savarkar, म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर.